बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
आज इंडिया आघाडीच्या वतीनं या ठिकाणी आंदोलन करण्याचं कारण म्हणजे या भ्रष्ट युती सरकारला या ठिकाणी जागं करण्यासाठी. आज महाराष्ट्राला विरोधी पक्षनेता नाही आहे, कारण विरोधी पक्षनेता न देण्याचं कारण म्हणजे त्यांची दडपशाही आणि त्या दडपशाही अंतर्गत त्यांनी चालू केलेला भ्रष्टाचार. हा भ्रष्टाचार मीडियाच्या माध्यमातून जनतेसमोर येऊ नये आणि हे जे सरकार या ठिकाणी बसलेलं आहे हे ई व्ही एमचा घोटाळा करून या ठिकाणी ते बसलेलं आहे आणि म्हणून हे जे त्यांना संख्याबळ आज त्यांच्याकडे आहे या संख्याबळाच्या ताकदीवर जोरावर दडपशाही आणि हिटलर मार्गाने या ठिकाणी हे सरकार या विरोधी पक्षनेता हे पद या ठिकाणी या आमच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना देत नाही आणि म्हणूनच या ठिकाणी त्यांचा या ठिकाणी धिक्कार करण्यासाठी आणि त्यांना जाग आणण्यासाठी आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत.